मिठाईचे छप्पन भोग, छप्पन भोग बरोबर बोलल्या. आणि स स्वामी समर्थांचा फोटो पण आहे मागे. गाईस, मगाशी मी अडीच वाजता आलो, पोचलो. येऊन चेंज करून जेवायला बसलो आणि जेवून जरा शांतता जरा पडलो. आणि आता आम्ही चाललो आहे ganpati बघायला. नाही नाही गौरी गौरीच्या दर्शनाला चाललो आहे.
गौरी जवळ
आणि सोनाली बघा नटलेली आहे आणि श्रद्धा
चल जाऊ दे, कोणतरी असेल घरीच असतील.
आणि पूनम, रुपाली. बघा बघा शृंगार बघा, यांचा शृंगार बघा, वा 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 सुंदर.
ही बघ बाया
आणि
कोण आहे की नाही माणसं?
बघा यांचा पण शृंगार बघा,
हम्म. पाऊस येत आहे ना म्हणून. चला चला चला.
बघा शृंगार बघा, इथून बरोबर नाही. गाईस, श्रद्धाच्या सासरी गवर येते, तर आम्ही गौरीच्या पूजेला चाललो आहे. मावशी बघा, मावशी मावशी पण तयार आहे.
ही माझी मावशी.
पूर्ण गणपतीमध्ये गौरीमध्ये लोक एकदम फुलटू तयारीमध्ये असतात, आहे ना?
हम्म, मस्तपैकी
हां, मस्तपैकी पूर्ण शृंगार करून. तर त्यांच्या तिचं सासरी तर जवळच आहे, तर आम्ही सासरी तिच्या चाललो आहे.
आम्ही सगळी निघाला. वर दाखव मावशीची चवस इकडे. ही बघ
हा आहे बघा मावशी तवस.
काकडी, का काकडी आहे, दाखव काकडी आहे.
अरे काकडी आहे की हे आहे भोपळा? भोपळा आहे ना, एक तर भोपळा झाड आहे ना, काकडी आहे कुठे?
नाही दाखव, नाही काकडी आहे. ती बघ तिथं झाली ती बघ आतमध्ये, ती बघ
हां, एवढा मोठा तवसा झाला आहे, तवसा तवसा आहे ना. हां, पण भोपळ्यासारखी वेळ कशी आहे?
मावशीची.
मावशीची मावशीची काकडी बघा, तवसा मोठं झालं आहे. आणि यांचं घर
हा मावशी, मावशीचा चवलीचा मांडव वरनं दाखव.
हे चवळे, आणि इथं चवळी चवळी लावलेली आहे मावशीने बघा. आलेत का चवळीवरती?
नाही अजून काय नाही झाला.
मग त्याचे पण भोपळ्यासारखेच हे ते फुलं याचे.
हो भोपल्यासारखीच. नाही भोपल्याचा मोठा फुल होत.
हां, आणि आम्ही सगळेजण चाललो आहे.
ते काय ती वाड्याची
पूर्ण नंबर लागलेत. पुढे आहे ते श्रद्धाची होणारी सासू आणि नंतर परत एक तिची आई. हे पूर्ण आम्ही पूर्ण लाईनीने चाललो आहे. हे बघा, हे बघा, हो हो, एवढी सगळी माणसं चाललो आहेत.
हां हां, हे तिचं सासर.
आहे ते बरं आहे.
काय मंडळी कशा आहेत? बऱ्या आहेत ना? ओळखलात? ओळखले? ओळखते आहे.
बाय आली.
हां, आणि यांचं गवर गौरीकडे पाय पडायला आलं.
आता बाय.
काय बोललं, कसं आहे? काय आई जितो.
हो बा, हो बा, पाहुणे आला पाया पडाय देव बापाचे.
आणि यांची गवर आहे बघा. हां, तुमच्याकडे फक्त गवरच येते ना, ganpati येत नाही? हां,
बाई म्हणजे
यांचं आता बांधलं का घर आता?
आता बांधलं यांचा इकडं दोघांचा.
हां हां हां, अच्छा.
आता घरभरणी झाली बाबा गुरुवार.
हम्म.
आधी तो बारका बारकी आता हरीचा आता हवे बंधन केलेलं.
हां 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 हां.
आता ते आता
हम्म.
श्रीकांत पिढ्यांचा
म्हणजे या लोकांनी वेगळं बांधलं का पूर्ण आता?
वेगळा वेगळा त्याने त्यांच्यासाठी दोन तीन वर्ष बांधलेला.
अच्छा अच्छा. हां
आमचे दोघी देवाला
बायाला घे
हां. फोटो सेशन चालू आहे, फोटो सेशन चालू आहे.
बायाचा ना माझा
हो, तुझं दोघींचं काढतोय.
किती पाडायचं एकातलं
हे बघ,
साडी पण मस्त
काढा.
गाईच्या पाहुणे येणार ना.
स्मित आमचे जावई बरे आहेत ना? आणि हा सासू. गाईज, हे समोर दिसतंय ते आमचं हे घर आहे ह्या बाजूला. हे बघा, या माडाच्या मागे आणि याच्या समोरच इकडे हे श्रद्धाचं सासर. हे बघा, इथून पण एंट्रन्स आहे त्या बाजूने आणि या बाजूने पण एंट्रन्स आहे. हे बघा भेंडी आहेत. आणि हे काय, हे कसं झाड आहे हे? अरे छान. हे बघा भेंडी लावलेले आहेत भरपूर. पाऊस बघा किती जोरदार पाऊस आला, किती जोरात आला ना. गाईस संदीपच्या घरी आलो इथे गणपतीच्या पाया पडायला. ओम गणेश संदीपचा ganpati आहे. खूप सुंदर डेकोरेशन आहे रुपेशच्या घरी. छान आहे, मस्त बनवलं. आता हनुमानवाडीतल्या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन ठेवायला पाहिजे, आहे की नाही?
हो. हम्म.
Best decoration.
Best डेकोरेशनसाठी.
भाऊजी
चला.
भाऊजी <laughs> आ
भाऊजी भाऊजी या. ते काय कार्यक्रमाला या अकरा वाजता.
ganpati Bappa Morya. Bye bye.
हा?
बरं आहे ना?
हो हो, नक्की नक्की.
हे बघा यांचं पण खूप छान डेकोरेशन आहे वा,
हो बाय.
खूप सुंदर डेकोरेशन आहे. होडीवरती बन ganpati
काय गो,
बसा
सुंदर आहे.
बरा हो ना?
बरा, बसा बसा.
आपले राजेश साहेब
नमस्कार साहेब.
आमचे जुने मित्र
यूट्यूब.
आणि छान मस्त केलं. कोणी केलं डेकोरेशन आहे?
तन्वी नाही, तन्वी.
हा हे तू तन्वी का? मस्त केलं आहे, भरपूर मेहनत घेतलेली दिसते. हां
हा, दोन दिवस दोन दिवस करत होते सगळे.
हां छान केलं आहे, छान केलं आहे. मस्त सुंदर ganpati आहे, छान डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा,
या दुसरे का तुम्ही?
वाव. अरे मग त्यांचा पण खूप कळवणकर आहेत ना त्यांचा, राजेश यांनी पण मस्त डेकोरेशन केलं आहे. आम्ही दिनेश कळवणकरच्या घरी आलो गणपतीसाठी. हे आमचे साहेब, जुने मित्र आमचे.
तुम्हाला काय काय
हो, एकदम जुने मित्र.
आमचे हे त्यांचं घर आहे. आणि कसे आहेत? झोपल्यात का? आम्ही पाहुणे आलो तुमच्याकडे.
चालू आहे.
<laughs> काय आलंय पाहायला?
पाय लागलेलं थोडे चप्पल.
हां, आहे त्यांचं डेकोरेशन पण छान सुंदर आहे. एवढे प्रकारचे भोग लावलेले आहेत मिठाईचे. छप्पन भोग, छप्पन भोग बरोबर बोलला. आणि स स्वामी समर्थांचा फोटो पण आहे मागे. खूप सुंदर यांचं पण डेकोरेशन आहे. आणि छप्पन भोगचं एक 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 तर मला खूप आवडलं, खूप सुंदर केलं.
डोईवर माठ, दया दुधाचे डोईवर माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
कोकणचा राजा वांजळचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा. मातुरा भक्तांच्या
कोकणचा राजा वांजळचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा. मातुरा भक्तांच्या
काव्याने तरी पार की पवन वाजवा ढोलके, काव्याने तरी पार की पवन वाजवा ढोलके, काव्याने तरी पार की पवन वाजवा ढोलके, काव्याने तरी पार की पवन वाजवा ढोलके.
बापाचा गजर, बापाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगोनिया, बापाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगोनिया. आणि उदरावरती
आणि गवळणी गवळण राधा दया दुधाचा आमचा धंदा.
दया दुधाचा आमचा धंदा, दया दुधाचा आमचा धंदा,
आणि गवळणी गवळण राधा दया दुधाचा आमचा धंदा.
दया दुधाचा आमचा धंदा, दया दुधाचा आमचा धंदा.
सांगू कोणाला दया दुधाची माझ्या शिरावर अडवलं त्याने मला यमुना तीरावर. अडवलं त्याने मला यमुना तीरावर. दुधाच्या माझ्या शिरावर अडवलं त्याने मला यमुना तीरावर. कोणाला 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 बोलू कोणाला देवाला देवाला
आवाज ऐकून राधा बावरले, आवाज ऐकून राधा बावरले,
नंदाच्या हरणी वाजवले मुरली आवाज ऐकून राधा बावरले.
आवाज ऐकून राधा बावरले, आवाज ऐकून राधा बावरले.
सांगू कोणाला बोलू कोणाला सांगू कोणाला बघतोय तो देवाला.